shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मातील सर्वात मोठ्या सणांपैकी एक सण म्हणजे शारदीय नवरात्री. हा सण देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळात नऊ दिवस देवी दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. भाविक मनोभावे देवीची पूजा करत उपवास करतात. देवीच्या नऊ रूपांना प्रसन्न करण्यासाठी पूजा, गरबा, कन्यापूजन, जागरण आदी नऊ दिवस केले जाते. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होत आहे. या काळामध्ये देवीची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळामध्ये देवी तत्व हे जागृत असतं, त्यामुळे दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवरती असते. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीचं तत्व हे जागृत असतं, त्यामुळे देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती असते. म्हणूनच घरामध्ये घटस्थापना केली जाते, कारण हा दुर्गा पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ज्या दिवशी घटस्थापना केली जाते त्या दिवशी एक अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. नऊ दिवस हा दिवा देवीसाठी तेवला जातो आणि देवी जी आहे ती घटी बसलेली असते, म्हणजेच दोन जोड विड्याच्या पानावरती देवी घटी बसते. मग देवीला आपल्याला हलवता येत नाही. या नऊ दिवसांमध्ये देवीची आपल्याला कोरडीच देवपूजा करावी लागते. मग आता देवी जर घटी बसलेली असेल म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यातील देवीची मूर्ती म्हणा किंवा टाक असेल तर टाक किंवा फोटो हा आपण घटस्थापनेच्या पूजेमध्ये ठेवतो. मग त्याला आपल्याला हलवता येत नाही. पण आपल्या देवघरामध्ये इतरही देवी देवतांचे फोटो, मूर्त्या असतात. देवीला दोन जोडविड्याच्या पानावरती घटी बसवलं जातं. मग अशा वेळेस घटस्थापनेच्या दिवशी देवघरातील देव आपल्याला विड्याच्या पानावरती स्थापित करायचे असतात. तर देवघरातील देव आपल्याला कशा प्रकारे स्थापित करायचे आहेत आणि अशा कोणत्या देवाची आपल्याला चुकूनही नागवेलीच्या पानावरती स्थापना करायची नाही याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्र साजरी केली जाते. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे देवीचा फोटो घटस्थापनेमध्ये ठेवतात. बऱ्याच जणांकडे मूर्ती असेल तर या मूर्तीवरती किंवा टाकावरती अभिषेक केला जातो. हा अभिषेक करत असताना तुम्ही श्रीसूक्ताचं पठण करू शकता किंवा नवार्णव मंत्राचं पठण करू शकता. त्यानंतर घटस्थापनेच्या दिवशी देवीची मूर्ती असेल किंवा टाक असेल तो घटस्थापनेसमोर दोन जोड विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती स्थापित केला जातो.
म्हणजेच देवी ही घटी बसते. पण त्याआधी आपल्या देवघरामध्ये जे देव असतात, बघा देवघरामध्ये देवीच्या टाकाव्यतिरिक्त इतरही देवी देवतांच्या मूर्त्या असतात. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये त्यांच्याकडे देखील दुर्लक्ष व्हायला नको म्हणून काही नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. तर नवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. नवरात्रीचे नऊही दिवस अतिशय शुभ असतात. सांगितल्याप्रमाणे देवी तत्व हे जागृत असतं, त्यामुळे नऊही दिवस तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे. घराची स्वच्छता करून घ्यायची, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. तिथे नवरात्रीच्या नऊही दिवसांमध्ये तुम्हाला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ वगैरे झाली की रोजच्या रोज तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर नवरात्रीच्या दिवशी तुम्हाला घटस्थापना करायची असते, पण त्याआधी तुम्हाला देवघरातील देवांची पंचोपचारे पूजा करायची असते. बघा, आपापल्या प्रथे परंपरेनुसारच तुम्हाला देव स्थापित करायचे असतात. काही जणांच्या घरामध्ये घटस्थापना झाल्यानंतर देव जे आहेत ते घटी बसतात. काही जणांच्या घरामध्ये घटस्थापनेमध्ये फक्त देवीची मूर्ती किंवा टाक जो आहे तो घटी बसवला जातो. इतर देवी देवतांची रोजच्या रोज पूजा केली जाते. त्यांच्यावरती पंचोपचार होतात, म्हणजेच पाच प्रकारचे उपचार, ज्यामध्ये देवांना आंघोळ, गंध, अक्षदा, फुलं, धूप, दीप, आरती, नैवेद्य हे सगळं अर्पण केलं जातं. पण हे देव जे आहेत ते नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला विड्याच्या पानावरती स्थापित करायचे असतात. आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापनेच्या दिवशी देवी घटी बसल्यानंतर देवघरातील देवही घटी बसत असतील त्यांनी देखील त्यांचे देव जे आहेत ते विड्याच्या पानावरती स्थापित करायचे असतात. तर ते कसे बघा, देवपूजा करत असताना तुम्हाला काय करायचं की देवघरामध्ये एक वस्त्र अंथरायचं आहे आणि वस्त्र अंथरल्यानंतर तुम्हाला त्यावरती विड्याची जोड पानं ठेवायची आहेत. सगळ्यात पहिला मान जो आहे तो श्री गणेशांचा असतो, त्यामुळे देवांना आंघोळ घातल्यानंतर विड्याच्या जोड पानावरती थोड्याशा अक्षदा ठेवून सगळ्यात आधी तुम्हाला गणपतींची प्राणप्रतिष्ठा देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. त्यानंतर जे बाकीचे देव असतील त्यांच्यासाठी देखील तुम्हाला जोड विड्याची पानं ठेवायची आहेत. यासोबतच देवघरातील देवांचे जे फोटो आहेत ते देखील विड्याच्या पानावरती ठेवले जातात. तर ते फोटो देखील तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि विड्याच्या पानाचं आसन तुम्हाला फोटोला, मूर्तीला द्यायचं आहे. ज्यांच्या घरामध्ये देव हलवले जातात रोजच्या रोज त्यांनी रोजच्या रोज हे दोन जोड विड्याची पानं देवांच्या खाली ठेवायची आहेत. ज्यांच्या घरी नवरात्रीमध्ये देव हलवले जात नाहीत त्यांनी पहिल्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जोड विड्याची पानं देवांच्या मूर्तीच्या खाली ठेवायची आहेत. सांगितल्याप्रमाणे दोन जोड विड्याची पानं घ्यायची, त्यावरती अक्षदा टाकायच्या आणि त्यावरती देवांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. तर सगळ्यात पहिली मूर्ती श्री गणेशांची केलेली आहे. त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जी मूर्ती असेल, ज्यामध्ये लक्ष्मी देवीची मूर्ती असेल किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल, तर यासोबतच इतर देवी देवता जसं की विठ्ठल रखुमाईची मूर्ती असेल, तुमच्या घरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर या सर्व देवी देवतांना तुम्हाला विड्याच्या जोडपानावरती स्थापित करायचं आहे. आणि आपल्या घटस्थापनेमध्ये आपण जे देवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो ठेवलेला असेल त्याच्या खाली देखील आपल्याला जोड विड्याच्या पानाचं आसन देऊन त्यावरती देवीचा टाक जो आहे तो स्थापित करायचा आहे.
पण देव्हाऱ्यामध्ये अशी एक मूर्ती असते, तिला आपल्याला चुकूनही या नवरात्रीच्या काळामध्ये जोड विड्याच्या पानाचं आसन द्यायचं नाही. मग ती मूर्ती तुम्हाला कशा प्रकारे स्थापित करायची आहे आणि त्या मूर्तीखाली तुम्हाला कोणतं आसन द्यायचं आहे. बघा, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पंचदेवांना अतिशय महत्त्व आहे, ज्यामध्ये श्री गणेशांची मूर्ती आहे, सोबतच बाळकृष्णांची मूर्ती आहे आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे, देवी लक्ष्मीची मूर्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये म्हणजेच देवघरामध्ये महादेवांची पिंड देखील असते. तर महादेवाच्या पिंडीला तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी चुकूनही नागवेलीच्या पानावरती स्थापित करायचं नाही. तर मग तुम्हाला महादेवाच्या पिंडीला कशावरती स्थापित करायचं आहे, तर महादेवाच्या पिंडीच्या खाली तुम्हाला एका बेलपत्राचं आसन द्यायचं आहे. कारण विड्याची जोड पानावरती महादेवांची कधीही स्थापना केली जात नाही. महादेव हे नेहमी बेलपत्राच्या वरती स्थापित केले जातात, म्हणून ही चूक तुम्हाला करायची नाही. तुमचे देव जर घटस्थापनेच्या दिवशी घटी बसत असतील तर तुम्ही महादेवाच्या पिंडीच्या खाली बेलपत्र ठेवू शकता. बघा, बेलपत्र जरी सुकलेलं असलं तरी ते शिळं मानलं जात नाही, ज्याप्रमाणे तुळशीपत्र हे शिळं मानलं जात नाही, अगदी त्याच प्रकारे ते बेलपत्र सुकून जरी गेलं तरी नऊ दिवस तुमचे महादेवाची पिंड जी आहे ती त्या बेलपत्राखाली राहील आणि इतर देवी देवतांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला स्थापित करायच्या आहेत. आता घटस्थापनेच्या दिवशी अशा प्रकारे देव स्थापित केल्यानंतर तुमच्या परंपरेनुसार देव जर हलवले जात असतील तर रोजच्या रोज तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. ज्यांच्या घरामध्ये देव हलवले जात नाही त्यांनी देवांची कोरडी पूजा करायची आहे, ज्यामध्ये दुरूनच त्यांना हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची, शिळे फुलं जी आहेत ती काढून घ्यायची आहेत, धूप दीप अर्पण करायचं, आरती करून घ्यायची आहे. फक्त घटस्थापनेसमोर देवीची आरती करून चालणार नाही, तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यातील देवांची देखील रोजच्या रोज पूजा करायची आहे. आणि देवीचा टाक मात्र तुम्हाला आडवा ठेवायचा आहे, कारण देवी ही नऊ दिवसांमध्ये निद्रिस्त असते, त्यामुळे जोडविड्याच्या पानावरती देवीला तुम्हाला निद्रिस्त ठेवायचं आहे. नवव्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी देवीला घंटानाद करून उठवलं जातं, म्हणजेच जागं केलं जातं. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.